हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आंब्याचा शिरा बनवलेला आहे, भन्नाट चवीचा, खूप सुंदर लागतो. तुम्ही पाहू शकता कोणताही कलर न टाकताना मस्त असा आपला आंब्याचा शिरा झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. कढई घेतली, कढईमध्ये ना दोन चमचे ना तूप टाकूयात आणि काजू बदाम घेतलेले आहेत, छान असे तुकडे करून घेतलेत. आणि आपण आहे ना काजू बदाम अगोदर आहे ना तुपामध्ये आहेत ना भाजून घेऊयात. भाजल्यामुळे ना छान असे क्रंची लागतात, त्याच्यामुळे तुपामध्ये छान असे काजू बदाम आपण आहेत ना भाजून घ्यायचे. बघू शकता छान असे काजू बदाम भाजलेत आपले. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि जे राहिलेलं तूप होतं ना ते आपण कढईमध्ये टाकूयात आणि त्याच्यामध्ये ना जाड रवा घेतलेला आहे तो रवा टाकूयात. छान असा आपण रवा आहे ना मीडियम गॅसवरती मस्त असा आहे ना भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम असा हलका फुलका असा रवा आपला दिसतोय. पाहू शकता आपण जसं जसं रवा आपला भाजू ना एकदम मीडियम गॅसवरती भाजायचा तसं आपला रवा आहे ना असा हलका होतो, छान फुलला जातो. बघू शकता छान असा कलरही चेंज झालेला आहे. आता इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत, केशर आंबे, त्याचा मी आहे ना सगळा रस काढून घेतलेला आहे आणि तो आपण आता आहे ना आपण जो रवा भाजलेला आहे ना त्याच्यामध्ये टाकूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता जो आपला आंबा आहे ना, जो र-, रस आहे तो पूर्ण आपल्याला आहे ना आटू द्यायचा आहे. छान असं परतून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही अगदी झटपट रेसिपी होते आपली. आता त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया, वेलची पावडर टाकायची आणि छान असं पुन्हा एकजीव करून घेऊयात हे. पाहू शकता खूप सुंदर होतो आपला आंब्याचा शिरा.
छान असं आहे ना गॅस मिडियम ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये साखर टाकूयात. किती तुम्हाला साख गोड हवं आहे त्या हिशोबाने साखर टाकायची. आणि छान असं आहे ना साखर टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. पाहू शकता जरा असं पातळसर वाटतंय, साखरेला आपल्या पाणी सुटतं ना. आणि इथे मी दूध टाकणार आहे. दूध गरम करून घेतलेलं आहे आणि जेवढा आपला रवा आहे ना पूर्ण असा दुधामध्ये भिजला पाहिजे एवढं दूध टाकायचं. पाहू शकता छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस अजिबात वाढवायचा नाही, गॅस मिडियमच ठेवायचा. छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एक पाच मिनिटाची ना वाफ काढून घ्यायची. पाहू शकता अगदी झटपट असा आपला आहे ना आंब्याचा शिरा झालेला आहे आणि टेस्ट जर म्हणाल ना तर खूप सुंदर अशी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने नक्की तुम्ही आंब्याचा सीझन आता अजूनही चालू आहे तर नक्की ह्या पद्धतीने आंब्याचा शिरा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. मस्त असा आपला आंब्याचा शिरा तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.